राधानगरी तालुक्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत. रोज पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे भात कापणी आणि मळणीचं काम पूर्णपणे विस्कळीत झालंय. अशा कारणांमुळे आता शेतकऱ्यांपुढं दुहेरी संकट निर्माण झालंय. राधानगरी तालुक्यातील गावागावात दिवाळीनंतर भात कापणी आणि मळणीला झुंबड उडाली आहे. मात्र अवकाळी पावसानं शेतकरी बेजार झालाय. एकीकडे शेतातील भात पिकं कापणीला आली आहेत, पण सततच्या पावसामुळे कापणी आणि मळणीची कामं लांबणीवर पडली आहेत. दुपारनंतर सुरू होणाऱ्या पावसामुळे सकाळच्या काही तासातच शेतकऱ्यांना धावपळ करून भात कापणी करावी लागतीये. कापलेलं भात ओलसर होऊ नयेत म्हणून शेतकरी पावसाच्या आधीच त्यांना ताडपत्रीखाली झाकून ठेवण्याची लगबग करताना दिसत आहेत. दरम्यान सर्व शेतकऱ्यांची कापणी एकाच वेळी सुरू झाल्यानं मजुरांची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे अख्खं कुटुंबच शेतात उतरलं असून कापणी मळणीचं काम हातानं करण्याची वेळ आली आहे. मळणी केलेलं पिंजर वाळवायचं कुठं हा प्रश्नच पडलाय. पाऊस उघडला नाही तर भातांना मोड येण्याची शक्यता आहे, असं तालुक्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं. काही ठिकाणी शेतकरी ट्रॅक्टरच्या साह्यानं वाफ्यातच ताडपत्री टाकून मळणी करताना दिसत आहेत, पण सततच्या पावसामुळे हेही उपाय मर्यादित परिणामकारक ठरत आहेत. तालुक्यातील सर्वच गावात अशी स्थिती आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवसातही हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला असल्यानं शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढली आहे.